मंगल कार्यालय, नाणेकर-बेंडभर साखरपुडा. वरबाप स्वागतासाठी सज्ज आहेत. साखरपुड्याचा मंच अशा प्रकारे सजवण्यात आलेला आहे. महिला मंडळ लीला मंगल कार्यालयाचा हा भव्य दिव्य असा डायनिंग हॉल आणि जेवणाची उत्तम प्रकारची अशी व्यवस्था केलेली आहे. हे भव्य दिव्य असं कृष्णलीला मंगल कार्यालय आणि त्याचा सेट आणि हा कार्यालयाचा आवार. वऱ्हाड येण्याचा बाकी असल्यामुळं लोक गार्डनमध्ये बसलेले आहेत.
दोन हजार पंचवीस रोजी हा शुभमंगल सोहळा याच कार्यालयामध्ये भव्यदिव्य कृष्णलीला गार्डन मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं दोन्ही परिवारांच्या वतीनं मनापासून मनपूर्वक स्वागत. विवाहबद्ध होणाऱ्या नववधूंना साखरपुड्याच्या माध्यमातून शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी खऱ्या अर्थाने ज्यांचं आगमन आहे ते लोकशाहीचा चौथा खांब पत्रकार, अर्थात ज्यांच्या लेखणीमधून शरदाचं चांदणं निर्माण होतं ते पत्रकार सन्माननीय मेडगुले साहेब देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. पत्रकार महोदय, पत्रकार साहेबांचं दोन्ही परिवारांच्या वतीने अर्थात नाणेकर पाटील परिवार आणि मिडगुले पाटील परिवार, बेंडभर पाटील परिवारांच्या वतीनं साहेबांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांना धन्यवाद. ज्ञानोबा तुकोबांच्या प्रसिद्ध अभंगवाणीला अवघा महाराष्ट्र संपन्न झाला. किंबहुना महाराष्ट्रातील जवळजवळ पन्नास ते साठ हजार कीर्तनकार ज्ञानोबा तुकोबांच्या अभंगवाणीवर कीर्तनरूपी सेवा संपन्न करत असताना संपूर्ण समाजाला योग्य दिशेने नेत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञानदान महाराज मंडळी अभंगवाणीच्या माध्यमातून करत असतात. कैवल्य सम्राट चक्रवर्ती वंदनीय विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज आणि वैराग्यमूर्ती देहू निवासी श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. नव्हे, आम्ही अभिमानानं सांगतो की पुणे जिल्ह्यात जन्माला आले, ज्या पुणे जिल्ह्यामध्ये खरं तर आमचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज पुणे जिल्ह्यामध्ये जन्माला आले. धर्मवीर संभाजी राजांचा जन्म पुणे जिल्ह्यामध्ये झाला. खरं तर ही संतभूमी आहे. त्या संतभूमीमध्ये अनेक संत जन्माला आले ज्यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नाणेकर पाटील परिवार आणि बेंडभर पाटील परिवार विवाह सोहळ्याच्या माध्यमातून एकत्र येत असताना खऱ्या अर्थाने साक्षीगंध साखरपुड्याचा गोड कार्यक्रम कृष्णलीला गार्डन मंगल कार्यालयामध्ये अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं तर आपली निर्धारित वेळ पाच पात्र आहे. आलेल्या सर्वांचं स्वागत झालं पाहिजे. ही आपल्या वैभवशाली महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आहे. खरं तर मंडळी, होईल साखरपान. साखरपान वाटून आपण खऱ्या अर्थाने साखरपुड्याचा गोड सोहळा संपन्न करत असतो. त्याचं कारण बाप्पाचा विवाह सोहळा संपन्न झाला. विद्येचं विद्येची देवता म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो त्या विघ्नहर्त्या श्री गणेशाचा विवाह सोहळा संपन्न होत असताना पूजा नेमकी कुणाची करायची म्हणून तेहतीस कोटी देवदेवता एकत्र आल्या आणि सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला की आपण सुपारीची पूजा करायची. तेव्हापासून आजतागायत हिंदू धर्मामध्ये ही परंपरा चालू आहे. आपण प्रथमतः सुपारीचं पूजन करतो, नंतर सुपारी फोडतो. म्हणून विघ्नार्थ श्री गणेशाला वंदन करून शुभकार्याला सुरुवात करत असताना सुपारीचा पहिला मान, मग होईल साखरपान. खरं तर आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या विघ्नार्थ श्री गणेशाला वंदन करून शुभकार्याला सुरुवात करत असताना रिद्धी सिद्धीचा भाग्य विधाता, देव गजानन बुद्धिदाता, तू सुख करता तू दुःख हरता, चरण तयांचे धरू आणि शुभकार्याला सुरुवात करू. आता बुद्धीच्या देवता विघ्नार्थ श्री गणेशाला वंदन करून अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, खंडेरायांच्या चरणी नतमस्तक होत असताना कुलधर्म कुलाचार आणि रीतिरिवाज पाळत असताना खरं तर वाहन तुझे घोड्यावरी वरी थोडा वेळ झालेले आपण सर्वांचं स्वागत करू. आदरणीय शहाजी शेठ वरके, बाबासाहेब बडगुळे.
ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य विठ्ठलराव जगताप
कार्यक्रमाला थोडा विलंब झाला म्हणून शाब्दिक स्वरूपाचे आंगुरे, अक्षय शेठ आंगुरे, रोहन शेठ दौंडकर सरपंच दौंडकरवाडी, अंकुशजी सोनवणे, ऋषिकेशजी साळवे, प्रशांतजी मोरे, कुलदीपजी मोनिया, मंदारभाई शिंदे, अभिनवजी रोडे, विकास गुटगुरे, संजय विद्यमान सरपंच उपसरपंच कुणाल शेठ बेनवर पाटील, अक्षय शेठ पवार, सन्माननीय रवी शेठ शिंदे, ईश्वर शेठ वाघ, आदरणीय रोशनजी गावडे, चेअरमन हनुमंतरावजी गावडे.
माजी सरपंच सन्मान्य शिवाजी टाकाजी जगताप मान्य मनापासून स्वागत. प्रगती मित्रमंडळ इंदुरी, दीपकराव कुसाळकर याही मान्यवरांचं मनापासून स्वागत.
चिंचेच्या बनात नाचता, आता मात्र भरपूर आंब्याची झाडे, येणाऱ्या काळामध्ये मोर नाचला तो आंब्याच्या बनात नाचतात. ते गाणे फार सुंदरीचं महत्व जीवनामध्ये फार मोठं मोठं असतं. त्या विजय
मागून घ्या.
द्या एकमेकांना, एकमेकांना द्या फक्त. नाणेकर त्यांना द्या, फिरवा, परत यांना द्या. हा, साखर भरवा एकमेकांना.
धन्यवाद. सन्माननीय समाजसेवी भोसले, नागेश शेठ मोकळे, गणेश शेठ मोरे, महेश भाई जाधव मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे.
उषा बाळासाहेब जाधव, उज्ज्वला मच्छिंद्र मासळकर, माजी सरपंच जातेगाव, संगीता सुरेश शिरोळ आणि
विनंती आहे आपण वधूवराला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. सुनीता सौभाग्यवती सुनीता सागर, सौभाग्यवती वर्षाताई फुले, पोलीस पाटील ताईला विनंती आहे. सौभाग्यवती अभिलाषाताई शिवाजी गवाळे विनंती आहे. एकाच वेळेस आपण पाच महिला सुवासिनी वधूवराची ओटी या ठिकाणी भरायची आहे.
बेंडभर पाटील परिवार हे दोन्ही परिवाराच्या साखरपुड्याच्या गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित होत असताना या दोन्ही परिवाराचं अगत्याचं, स्नेहाचं आणि प्रेमाचं निमंत्रण स्वीकारून आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेला आहात. प्रथमतः मी नाणेकर पाटील परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे दोन्ही परिवार आज एकत्र येत आहेत. ते दोन्ही परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो.
जगताप साहेबांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं, याच्या व्यासपीठावर यावं. सन्माननीय सागर शेठ शितोळे सरपंच साहेबांना विनंती आहे आपण शुभमंगल सोहळ्याच्या व्यास
ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर शंभूराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत कृष्णलीला गार्डन मंगल कार्यालयाच्या भव्य दिव्य अशा प्रांगणात बेंडभर पाटील आणि नाणेकर पाटील हा साक्षीगंधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्याला मनापासून जे आग्रहाचं, प्रेमाचं, अगत्याचं निमंत्रण मिळालं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वच मंडळी या दोन्ही परिवारावरती प्रेम करणारी राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, आध्यात्मिक सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमच्या माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शक दत्तात्रय ज्ञानेश्वर बेंडभर पाटील यांचे द्वितीय चिरंजीव आणि आमचे मित्र अक्षय फोटोग्राफीचे मालक निखिल शेठ बेंडभर पाटील यांचे बंधू चिरंजीव अक्षय, त्याचबरोबर चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी वैष्णवी श्री ज्ञानेश्वर नामदेवराव नाणेकर राहणार मोराची चिंचोली या उभय परिवाराचा या ठिकाणी या मनोमिलनाचा, रक्ताचं प्रेमाचं नातं निर्माण करणारा हा क्षण आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. वधूवरांना भविष्यामध्ये या ठिकाणी विवाहित होणाऱ्या वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व मंडळी या भरभराटीच्या अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
मंगल घराच्या मंगलमय दालनामध्ये बेंडभर पाटील आणि नाणेकर पाटील या दोन्ही वधूवरांचा गोड असा साखरपुड्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या दोन्ही वधूवरांच्या माता पित्यांनी आपल्याला ज्या आग्रहाचा अगत्याचं आवर्जून निमंत्रण दिलं. गाया ज्यावेळेस गाई गुरं ज्यावेळेस संध्याकाळी घरी येतात त्याला गोळच मुहूर्त म्हणतात आणि ह्या चांगल्या मुहूर्तावरती हा साखरपुड्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक आणि सदिच्छा व्यक्त करून या दोन्ही वधूवरांचं आयुष्य भरभराटीचं जावं ही अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो.
नववधू विवाहबद्ध होणार आहे. आगाऊ शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी शिरूर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी संचालक, सणसवाडी नगरीचे माजी आदर्श सरपंच, उद्योजक उद्योगपती आदरणीय चुकून कोणाचा अनामने धावून गेला असेल, उभय परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करून उपस्थित सर्व पै पाहुण्यांचं, माता भगिनींचं नाणेकर पाटील आणि भेंडभर पाटील परिवाराच्या वतीनं मनापासून मनपूर्वक स्वागत करत असताना हे दोन्ही कुटुंब समाजात काम करणारे कुटुंब आज साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. या ठिकाणचे ज्येष्ठ एम सी नाथ आणि हॉटेल व्यावसायिक माऊली ज्ञानेश्वर नामदेव नाणेकर यांचे कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी वैष्णवी यांचा साखरपुडा समारंभ प्रामुख्यानं पिंपळे जगताप, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय ज्ञानेश्वर बेंडभर यांचे चिरंजीव अक्षय यांच्याशी संपन्न होत आहेत. या दोन्ही कुटुंबाच्या या आनंद सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेले आहात. आपल्या उपस्थितीने या साखरपुडा सोहळ्याची शोभा वाढली. दोन्ही कुटुंब मनापासून अत्यंत झालेलं आहे. म्हणून दोन्ही परिवारांच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. आणि वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला जे विवाह होणार आहे, विवाह होणाऱ्या वधूवर आपल्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपला यथोचित मानसन्मान सोहळा जगमान्य व्यक्तिमत्वाच्या उपस्थित विवाह सोहळ्याचा औक्षण सोहळा संपन्न झाल्यानंतर आपल्या सर्वांची
आणि या ठिकाणी वर्षापूर्वी
हार्दिक असं स्वागत करते. या ठिकाणी येणाऱ्या वैवाहिक जीवनाच्या दोन्ही वधूवरांना हार्दिक अशी शुभेच्छा देते. मी दोन्ही वधूवरांना हार्दिक अशी शुभेच्छा देते. दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो अशी धर्मनाथ चरणी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
सन्माननीय तुळारामजी चव्हाण साहेब.
या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात. मी आपल्या सर्वांचे या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. या आनंदमयी व मंगलमयी सोहळ्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. संयोजकांनी सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील चुकून कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर दोन्ही परिवाराचे सदस्य या नात्याने दिलगिरी व्यक्त करते. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या वतीने, विशेषतः माझ्या माता भगिनींच्या वतीने येणाऱ्या काळात विवाहबद्ध होणाऱ्या या दोन्ही वधूवरांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून देवाची, मातापिताची, समाजाची, देशाची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
सर्वांनी करण्यासाठी दत्तात्रय शेठ विनायक शेठ बंगले, जालिंदर मुचित, किसनजी मुचित, मंगेशजी प्रभाकर गोरे पावणे, पोटे पाणी, चंद्रकांत आरबळे, दत्तात्रय शिंदे, बाळासाहेब बाबासाहेब गोरे, चंद्रकांत मारुती शेठ भुजबळ, राहुल शेठ ढगे, सन्माननीय बाळासाहेब पठारे, रामभाऊजी बंड, बाळासाहेब बंड, आबासाहेब बंडे, बाळासाहेब बंडे, राजेंद्र नरवडे, योगेश नरवडे, आदिनाथ सतीश नरवडे या सर्व मान्यवरांना विनंती आहे.
इथे समोर पा, समोर. इथे पा, इथे समोर. इकडे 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 समोर.
पोलीस पाटील अनिलजी पाटील साहेब, आपल्या मनापासून स्वागत. सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य सुनील
माझे उपसरपंच
साहेबांना विनंती आहे, आपण गणराजांना गंध लावून सन्मानित करावं. आलेल्या सर्व अतिथी विनंती आहे, भोजन केल्याशिवाय कुठे जाऊ नये.
सन्माननीय
चला, मच्छिंद्र शिंदे साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं.
गेल्या रात्री उघड आहे का नाही गेली?
इथं पहा समोर. ताटाला हात पकडा, समोर पहा, इथं समोर. समोर पहा इथं.
टोले तुम्हाला जेवण ना बरं का आज लवकर? नाही नाही, आम्ही पाहुणे आहे.
समोर पहा इथं. हा, इथं समोर नजर इकडं इकडं स्माइल.
म्हणजे इतकी असा असा एवढा लांब केला मग द्यायला लागेल रे.
इथे पहा दादा इथं.
हे युट्यूबला आपली शे
थोडं साईडला या ना काका, थोडी जागा द्या ना. थोडस पाठीमागे, थोडं थोडं जवळ या जरा, आतमध्ये सारखं थोडं थोडं जवळ जवळ या जरा, या आतमध्ये क्लोज क्लोज.
पूर्ण पूर्ण घेतलं आपण.
एक साईड फक्त, एक पॅन मारायचं, इकडे गेलं की बंद.
इथे समोर पहा सगळेजण.
डबल नाही फिरवायची मागे.
बघा ना आता, बघा ना किती क्लिअर आहे.
मागे नाही जायची परत.
एक मिनिट. ओके, होल्ड थांबाल असाच. या जवळ जवळ या जरा, या आतमध्ये या क्लोज. हा ठीक आहे, चला समोर पाहायचं सगळेजण. चला नजर येता. एक मिनिट दादा, समोर समोर. एक मिनिट हा, थांबायचं सर. एक मिनिट एक मिनिट दादा, समोर येता. प्लीज स्माइल दादा, समोर पहा. ओके.
थांबायचा सर. एक मिनिट, एक मिनिट. नजर इथं समोर. स्माईल, स्माईल. एक मिनिट. सर. झालं का? एक मिनिट, एक मिनिट. हा, इथे समोर पहा माझ्याकडं. नजर आहे.
घे पोशाख.
पोशाख द्या, पोशाख. समोर पहा, नजर येता. एक मिनिट. ओके. फोटो मध्ये. ओके.
नाही देणार त्यांनी पागळ्या तोंडल्या त्याच्या टाकणार असतील. फुल दे ना, फुल खाली बसून फुल दे ना. घातली होय.
हा, युट्यूब चॅनल जातोय. यांचं काय? हा.
हे कितवी पंगत आहे? चौथी पंगत आहे वाटतं ना? फेकून दिल्यामुळं खराब होईल.
दादा एक मिनिट दादा दादा सेंटर.